सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालंय आणि बाप्पा घरी आल्यानंतर त्यांना गोडाधोडाचे पदार्थ खाऊ घालायची सगळ्यांचीच इच्छा असते आणि त्यामध्ये स्वतःच्या हाताने घरीच तयार केलेले मोदक खाऊ घालण्यामध्ये मजाच काही वेगळी असते नाही. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये एकदम साध्या पद्धतीने ओल्या नारळाचे मोदक कसे करायचे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे मोदक एकदम रसरशीत आहेत, खाल्ल्यानंतर तोंडात सहज विरघळतात आणि खाण्यासाठी तर एकदम मस्तच लागतात. तर हे मोदक कसे केले ते आज आपण बघणार आहोत. मोदक तयार करण्यासाठी इथे मी 5 नारळ फोडून घेतले. तुम्ही बघू शकता की असे मी काप करून घेतले आणि हा नारळाचा जो मागचा भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की इथे आपण पांढरे शुभ्र नारळाचे मोदक तयार करतोय, त्याच्यामुळे हा आपल्याला भाग काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा ठेवू शकता आणि तसेच मोदक सुद्धा करू शकता. तर हा आता पाठीमागचा भाग काढताना थोडासा सावकाश काढायचा, कारण की हा भाग असा थोडासा असा कडक असतो, तो लवकर निघत नाही. तर थोडासा सावकाश काढायचा जेणेकरून हाताला नाही लागणार. मी याच्या आधीसुद्धा अशीच नारळाची मोदकाची एक रेसिपी टाकली होती, त्याच्यामध्ये मी या काळ्या भागासोबत सुद्धा नारळाचे मोदक तयार केले होते. तुम्हाला जर तसं आवडत असेल तर ती रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे तुम्ही ते बघून घेऊ शकता. तर हे बघा, या पद्धतीने मी नारळाचा मागचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला जे बाकीचे तुकडे आहेत त्याचासुद्धा काळा भाग काढून घ्यायचा आहे आणि काढल्यानंतर ह्याचे आपल्याला असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. मी इथे मिक्सरला हे फिरवून घेणार आहे, म्हणून इथे मी बारीक काप करून घेते. बारीक काप केल्यामुळे लवकर मिक्सरला बारीक होतं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे खिसणीवरती खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण तिथे तुम्हाला थोडा वेळ जास्त लागू शकतो. तर आता असे बारीक काप करून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर त्याच्यासाठी इथे एक मी मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळे हे काप टाकायचे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा मिक्सरमध्ये असा किस काढून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हा किस फ्रीजमध्ये 8 दिवस चांगला राहतो. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा, त्याला अजिबात वास येत नाही किंवा तो चिकटसुद्धा होत नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी मस्त असा आपला हा बारीक किस मिक्सरला छान असा फिरून मी घेतलाय. आता हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर किस मोजण्यासाठी इथे मी अशी एक वाटी घेतली, ह्याच वाटीने मी इथे साखरसुद्धा मोजणार आहे. तुम्ही जर किस घेताना जर मोजून जर घेतलं ना तर साखरेचं प्रमाण आपल्याला अगदी व्यवस्थित कळतं, त्याच्यामुळे मोदक एकदम व्यवस्थित मऊसूत होतात आणि एकदम रसरशीत होतात. त्यामुळे केव्हाही मोजताना वाटीचाच आकार घ्यायचा किंवा जर तुमच्याकडे कप असेल किंवा आणखीन कोणतं मेजरमेंट असेल त्यानेसुद्धा तुम्ही इथे मोजून घेऊ शकता. आणि मोजताना तुम्ही मला बघू शकता की मी थोडा असं चमच्याने किस प्रेस करून घेते. किस तुम्ही जितका चांगला त्याच्यामध्ये प्रेस करून घ्याल ना, गच्च किस भरेल ना त्या वाटीमध्ये, तेवढाच ते साखर व्यवस्थित त्याच्यामध्ये मोजली जाईल. जर तुम्ही थोडा असा हलका किस त्याच्यामध्ये भरला ना सुटसुटीत, तर साखर जास्त होईल आणि किस कमी होईल. त्याच्यामुळे मोजताना अगदी व्यवस्थित मोजून घ्यायचा. हे बघा, 4 वाटी किस झाला आहे आणि आता हा उरलेला आहे ना हा अर्ध वाटी किस आहे.
हे बघा, आपण अगदी व्यवस्थित मोजून घेतले. 4.5 वाटी हा किस झालाय. आता ह्याच वाटीने आपल्याला साखरसुद्धा नंतर मोजून घ्यायची आहे. तर आता आपल्याला मोदक तयार करायचे, तर त्याच्यासाठी नॉनस्टिक पॅन मी गॅसवर आधी गरम करून घेतलाय. इथे मी नॉनस्टिक वापरलाय, तुमच्याकडे जर जाड बुडाची कढई असेल ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळा किस टाकून घ्यायचा आहे. आता हा किस आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. इथे मी हाय फ्लेमवरती हा किस परतून घेते, पण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल, नवीन शिकणारे असाल तर मीडियम फ्लेमवरती तुम्ही हा किस परतून घ्या. परतून घेताना फक्त एक काळजी घ्यायची की सारखं त्याला असं हलवत राहायचं आहे, कारण की आपण पांढरे शुभ्र मोदक तयार करतोय, तर अजिबात बुडाला लागायला नाही पाहिजे. आणि हलक्या हाताने आपल्याला हा किस चांगला सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला हा किस परतून घ्यायचा आहे. याच्यातले जेव्हा आपण सगळं मॉइश्चर काढून टाकतो ना, तर नंतर मोदक करताना मोदक पटकन वळल्या जातात आणि हे मोदक ना महिनाभर अगदी व्यवस्थित राहतात, त्याला अजिबात वास नाही लागत आणि त्याची चवसुद्धा बदलत नाही, खायला एकदम खमंग लागतात. आणि हा किस परतून घ्यायला ना अगदी 2 ते 3 मिनिटच लागतात, फार काही वेळ नाही लागत. तर तुम्ही मला बघू शकता की चमचा मी असं फिरवतीये तर किस एकदम मोकळा असं झाला. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा, चमच्याने असं टाकलं ना तर अगदी सुटा सुटा किस पडतोय, म्हणजे हा किस आपला चांगला असा परतून झाला, त्याच्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची साखर. तर ज्या वाटीने खोबरा किस घेतला होता त्याच वाटीने आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे. तर खोबरा किस मी 4.5 वाटी घेतला होता, त्याला मी 2.25 वाटी इथे साखर टाकली आहे. तुम्हाला जर गोड थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, पण हे मेजरमेंट अगदी बरोबर आहे, कारण की एवढ्या साखरेमुळे मोदक फार गोडसुद्धा होतात. पण जर तुम्हाला आणखीन हवा असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर याच्यामध्ये कमी जास्त टाकू शकता. तर एकदा सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, साखर चांगली मिक्स करून झाली. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे दुधावरची साय. तर इथे मी अर्धी वाटी ताज्या दुधाची साय टाकली आहे आणि त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या दूध टाकलं आहे. एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे साय नसेल ना तर तुम्ही इथे पॅकेटवाली क्रीम येते तीसुद्धा इथे वापरू शकता, किंवा तुम्ही 1 वाटी मिल्क पावडरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. पण जर तुम्ही मिल्क पावडर टाकत असाल ना तेव्हा पण त्याच्यामध्ये दूध टाकाच. पण जर तुमच्याकडे दूधही नसेल तर मिल्क पावडरची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता, किंवा जर मिल्क पावडर नसेल तर दुधाची क्वांटिटीसुद्धा तुम्ही वाढवू शकता. पण जर साय टाकली ना तर हे मोदक खायला अप्रतिम लागतात, ते एकदम क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे शक्यतो ह्याच्यामध्ये सायचा वापर जास्त करा. हे मोदक तयार करताना आपण याच्यामध्ये फक्त साय आणि दूधच वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात. पण जर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकलं ना तर ते मोदक पटकन आवळून येत नाहीत, तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ते मोदक थोडे असे काळपट होतात, त्याच्यामुळे शक्यतो याच्यामध्ये दूध आणि सायच वापरायची.
आता हे मिश्रण आपल्याला पाकावर येईपर्यंत चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना ना फक्त आपल्याला चमच्याने त्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते बुडाला लागणार नाही. आपण इथे नॉनस्टिकचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर जाडबुडाची कढईसुद्धा घेऊ शकता, पण तरीसुद्धा त्याला जर आपण चमच्याने असं सारखं हलवत राहिलं ना तरच ते चांगलं शिजल्या पण जातं आणि ते बुडाला चिकटतसुद्धा नाही. तर ह्या रेसिपीमध्ये ना तुम्हाला फक्त हलवावंच लागतं, त्याच्यानंतरच आपल्याला खायला अगदी मस्त मोदक मिळतात. तर हे बघा, आता मिश्रण थोडं असं कोरडं झालं आहे, तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये कुटलेली विलायची टाकायची आहे आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं ओलसरच असताना त्याच्यामध्ये विलायची टाकली ना तर ती विलायची चांगली मिक्स पण होते त्याच्यामध्ये आणि मोदकाला ना खमंग चवसुद्धा येते. आता अजून 1 मिनिट आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले मोदक तयार आहेत. तर आता सारण कसं तयार झालं आहे हे ओळखायचं आहे, तर ह्याच्यात 3 टिप मी तुम्हाला देणार आहे. एक तर आहे की ज्यावेळेस आपण चमच्यासारखं हलवत असतो ना त्यावेळेस चमचा आपल्याला जड लागतो, त्यावेळेस समजून जायचं की आता हे सारण आपलं तयार होणार आहे. दुसरं आहे की हे बघा, मी चमच्याने असं एकत्र करते, तर ह्या सारणाचा ना पूर्ण असा गोळा तयार होतोय आणि खाली पॅनला कुठेच चिकटत नाहीये, म्हणजे हे आपलं सारण चांगलं तयार झालंय. आणि अजून एक टिप मी तुम्हाला देते, हाताला ना थोडं असं पाणी लावायचं आणि पाणी लावल्यानंतर ना हे सारण थोडं असं हातामध्ये घ्यायचं. हे बघा, असा गोळा करून बघायचा आहे, ते सारण ना कुठेच हाताला चिकटत नाहीये. तुम्ही बघितलं ना, गोळा अगदी व्यवस्थित झाला. मी परत दाखवते, हे बघा, कुठेच सारण ते चिकटत नाहीये हाताला, म्हणजे हे आपलं सारण आता मोदकासाठी तयार आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि लगेच त्याचे मोदक तयार करायचे, नाहीतर हे सारण परत कडक होतं. तर मोदक तयार करण्यासाठी असा एक माझ्याकडे साचा आहे, तुमच्याकडे जो काही साचा असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. आणि या साच्याला ना आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेलसुद्धा वापरू शकता किंवा थोडं पाणीसुद्धा याला लावून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे आणि हाताला थोडं पाणी लावायचं आहे आणि हे सारण आपल्याला थोडं थोडं याच्यावरती ठेवायचं आहे. हाताला पाणी लावल्यामुळे ना सारणाचे चटके आपल्याला बसत नाही. तर आता हे बघा, हा असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. कढईला जे काही लागलं असेल ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि अंगठ्याने ना असं थोडं प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यामुळे ना तर कळीचा शेप अगदी व्यवस्थित येतो आणि थोडं जर त्याच्यात पाहिजे असेल ना तर परत त्याच्यामध्ये सारण टाकायचं. आणि हे बघा, अलगद असा आपल्याला हा आता मोदक उघडायचा आहे.
हे बघा, अगदी सुरेख असा आपला हा मोदक तयार झालाय आणि कुठेच तुटलेला हा मोदक नाहीये. अगदी व्यवस्थित हा आपला मोदक निघालेला आहे आणि त्याच्यात अगदी कळी न कळी दिसतीये. इतका मस्त हा आपला मोदक तयार झालाय आणि दिसतानाच तो एकदम रसरशीत दिसतोय. हे बघा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. याच्यामध्ये आपण कुठेच तुपाचा सुद्धा वापर नाही केला आहे, पण ती जी मोदकावर जी शायनिंग आली आहे ना ती अगदी मस्त आहे. आणि हे बघा, हा रसरशीत आपला मोदक तयार झालाय. आता मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मोदक कसा करायचा ते दाखवते. हा असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. याला आधीच मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि असं थोडं पाण्याचा हात लावून याच्यामध्ये सारण भरायचं आहे. अगदी दाबून दाबून त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. हे बघा, असं चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हा अगदी मस्त आपला मोदक तयार झाला आहे. कुठेच चिकटलेला नाही आहे, अगदी अलगद असा आपला हा मोदक निघालेला आहे. आणि बघा, कळी न कळी त्या मोदकामध्ये दिसतीये. इतका पांढरा शुभ्र हा मोदक आहे आणि तितकाच तो रसरशीत सुद्धा आहे. बघतानाच खावंसं वाटतंय. तर अशाच पद्धतीने मला आता सगळे मोदक तयार करून घ्यायचे. तर ह्या गणपतीला तुम्ही ह्या पद्धतीने मोदक नक्की तयार करून पहा आणि तुम्हाला मोदक कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.